N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. वाकीनदीवरील पूल कोसळला, वैजाली-नांदर्डे संपर्क तुटला. विशालगड व गजापुर गावामध्ये कट रचून अल्पसंख्याक मुस्लिम लोकांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, ए I M I M तर्फे निवेदन सादर. shahada येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैन्य दलातील अधिकारी व जवानांवर झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा तीव्र निषेध, निवेदन सादर. भारतीय कम्युनिस्ट पक्ष शहादातर्फे उपविभागीय कार्यालयावर निदर्शने, निवेदन सादर. गाजापूर घटनेविरोधात shahada येथील सर्वपक्षीय निवेदन सादर. आदिवासी समाजासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज, अंतरसिंग आर्या. प्रति पंढरपूर बाळदे येथे आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी यात्रा उत्सव संपन्न. काथर्दे दिगर येथे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रखुमाई पालखी सोहळा संपन्न. जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मारुती सुझुकी व स्किल जॉब सर्व्हिसतर्फे रोजगार मेळावा संपन्न. आता सविस्तर बातम्या. वैजाली-नांदर्डे गावांना जोडणारा वाकी नदीवरील जीर्ण अवस्थेतील पूल अखेर पावसाच्या तीव्र प्रवाहामुळे कोसळला. वेळीच वाहतूक बंद केल्याने अनर्थ टळला. या पुलाचे कोसळण्यामुळे परिसरातील गावांचा संपर्क तुटला असून आता मोठा वळसा गाळून जावे लागणार आहे. प्रशासनाने तातडीने नवीन पूल मंजूर करावा अशी मागणी होत आहे. वैजाली व नांदर्डे या गावांना जोडणारा पाच गड्यांचा पूल अनेक वर्षांपासून जीर्ण अवस्थेत होता. दोन दिवसांपूर्वी झालेल्या जोरदार पावसामुळे वाकी नदीला पूर आला आणि पूल कोसळला. या पुलावर जड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली. ग्रामस्थांनी अनेक वेळा पूल दुरुस्तीची आणि नवीन पूल बांधण्याची मागणी केली होती. बुधवारी सकाळी वाकी नदीला पूर आल्याने पुलाच्या पिलरचे फाउंडेशन वाहून गेले होते. सायंकाळी साडेसात ते आठ वाजता पाणी वाढल्याने पुलाचे सर्व पिलर तुटून कोसळले. त्यामुळे दोन्ही गावातील ग्रामस्थ घटनास्थळी धावले. N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada.
विशालगड व गजापूर गावामध्ये कट रचून अल्पसंख्याक मुस्लिम लोकांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी A I M I M शहादातर्फे करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड आणि गजापूर येथे काही समाजकंटकांनी मुस्लिमांच्या धार्मिक स्थळांवर आणि निष्पाप मुस्लिमांवर हल्ला केला. दर्गा, मशिदी आणि मुस्लिमांच्या घरांचे व दुकानांचे मोठे नुकसान केले आहे. विशालगड येथील हजरत मालिक रेहान यांची दर्गा हे सर्वधर्मीय लोकांचे पवित्र स्थान आहे. तेथेही समाजकंटकांनी दगडफेक केली. सांगलीचे माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काही समाजकंटकांनी मागे देखील दर्गावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी दर्गा, इस्लाम धर्म आणि स्थानिक रहिवाशांविरुद्ध भडकाऊ भाषण दिले होते. यामुळेच हल्लेखोरांना प्रेरणा मिळाली. माजी आमदार नितीन शिंदे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावरही कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मैं कहूँगा ये जो गुंडे थे, जो लोगों ने अत्याचार करे, बच्चियों को मारे, मस्जिदों पे हमला करे, मस्जिदों के गुंबद तोड़े, तो ये लोगों पे लगाम लगना चाहिए, क्योंकि ये हमारा maharashtra है, यहाँ लोग हिंदू मुसलमान मिलके रहते हैं। इससे पहले ये हादसा हुआ नहीं था। मैं गृह मंत्री से, जो maharashtra के गृह मंत्री है, उनसे भी कहना चाहूँगा कि ये जो दंगाई है, ये जो गुंडे, इन पे लगाम लगना चाहिए, इनको सख्त से सख्त कार्रवाई इन पर होना चाहिए। आज हमने ये मुख्तस मुख्तसर जो भी प्रोग्राम किए, प्रोटेस्ट किए, अगर ये गुंडों को पकड़कर जेलों में नहीं डाला गया, ये गुंडों पे कार्रवाई नहीं हुई, जो लोगों ने अत्याचार करे, तो हम फिर डिपार्टमेंट से परमिशन लेंगे और जो भी लीगल प्रोसेस रहेंगी वो करेंगे। रोड पे उतरना पड़ा तो रोड पे भी उतरेंगे।
N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जम्मू काश्मीरमध्ये भारतीय सैन्य दलातील अधिकारी व जवानांवर झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. याबाबत shahada तालुक्यातील उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात केंद्र शासनाने कठोर भूमिका घेऊन आतंकवादी हल्ल्यांचा बंदोबस्त करावा व जवानांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. N D T न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने shahada उपविभागीय कार्यालयावर जोरदार निदर्शने केली. यात त्यांच्या प्रमुख मागण्या अशी: जाती आधारित जनगणना, आरक्षण मर्यादा हटवणे आणि दारिद्र्य रेषेचे सर्वेक्षण, निवृत्ती वेतनात पाच हजार रुपयांची वाढ करण्याची मागणीही करण्यात आली. निदर्शनात दोनशे महिलांसह कार्यकर्त्यांनी भाग घेतला. यात महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. गाजापूर कोल्हापूर येथील घटनेबद्दल राज्यपालांचे लक्ष वेधण्यासाठी प्रांत अधिकारी shahada यांच्या माध्यमातून सर्वपक्षीय निवेदन देण्यात आले. या निवेदनात गाजापूरमध्ये पोलिसांच्या उपस्थितीत झालेल्या घटनांचे वर्णन करण्यात आले आहे. अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली मुस्लिम समाजाला लक्ष्य करणे आणि मशीदची अवहेलना करणे अत्यंत लाजिरवाणे असल्याचे नमूद करण्यात आले. प्रशासनाने आपली जबाबदारी ओळखून या घटनेतील दोषींवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना हाजी इक्बाल, ॲडव्होकेट दानिश पठाण, माजी नगरसेवक वसीम तेली, रियाज कुरेशी, एन डी पाटील, मिनहाज मुंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
maharashtra गवर्नर को एस डी एम द्वारा एक निवेदन दिया गया है shahada मुस्लिम समाज की तरफ से. उस निवेदन में यह कहा गया है कि जो अभी दो चार दिन पहले गाजापुर कोल्हापुर में जो घटना घटी, वो बहुत निंदनीय बात है. हमारे maharashtra में ऐसा होते हुए देखना ये दिल को दहलाने वाली बात है, क्योंकि maharashtra हमेशा पुरोगामी विचार के साथ में चला है. हमेशा maharashtra के अंदर रूल ऑफ लॉ फॉलो हुआ है. पर हमने इस निवेदन के अंदर जानबूझकर मुख्यमंत्री साहब को हमने इसके अंदर एड्रेस नहीं किया. उसके पीछे की वजह ये है कि हमें उनसे कोई एक्सपेक्टेशन भी नहीं है. इसीलिए हम महामहिम से ये दरख्वास्त करते हैं कि इसके अंदर वो पर्सनली इंटरवीन करे. हम ये कॉपीज ऑनरेबल सुप्रीम कोर्ट के जो चीफ जस्टिस है उनको भी सेंड करने वाले हैं और जो हमारे बॉम्बे हाईकोर्ट के जो चीफ जस्टिस है उन्हें भी हम ये फॉरवर्ड करने वाले हैं. उसके पीछे का मकसद यही है कि जो लोगों के साथ में वहां पर अत्याचार हुआ, सिर्फ मजहब के नाम पर, धर्म के नाम पर जिस तरीके से मुस्लिम समाज को टारगेट किया गया, ये कभी भी हमारे maharashtra को शोभे ऐसी बात नहीं है. ये बहुत बड़ा जुल्म मासूम बच्चों के ऊपर, महिलाओं के ऊपर, हालात इस तरीके से पैदा हुए कि वहां पर मासूम बच्चों को छुपने के लिए, औरतों को छुपने के लिए जंगल की तरफ जाना पड़ा, जो कि पुलिस प्रशासन के होते हुए इस तरीके से कोई घटना होना, maharashtra में होना, ये काफी शर्मनाक बात है. हम ये बात बोलेंगे कि जो अतिक्रमण है, अतिक्रमण जो हुआ होगा उसको हटाने के लिए due process of law follow करना जरूरी है. ऐसे सेवरल जजमेंट्स आपको मिलेंगे हाई कोर्ट के, सुप्रीम कोर्ट के, जिसके अंदर ये साफ कहा गया है कि जब भी कहीं पर कोई अतिक्रमण है तो due process of law follow होना जरूरी है और वो नहीं फॉलो होते हुए हाथ में कायदा लेना ये काफी शर्मनाक बात है. कॉन्स्टिट्यूशनल जो मशीनरी है पूरी तरीके से फेल हो चुकी है. इसका हम कड़ी शब्दों में कंडेम करते हैं और हम यही गुजारिश करते हैं गवर्नमेंट से कि हमारे जो कुछ नौजवान हैं उनको हम इस निवेदन के द्वारा यही मैसेज देना चाहते हैं कि रूल ऑफ लॉ फॉलो है, कायदे को हमको हाथ में लेना नहीं है। पर अगर गवर्नमेंट हमारी इस बात के ऊपर खामोश रहेंगी, इसी तरीके से अल्पसंख्यक समाज के ऊपर, मुस्लिम समाज के ऊपर जुल्म होता रहेगा तो कहीं ना कहीं इसका खामियाजा सबको भुगतना पड़ेगा। इसे हम साफ लफ्जों में आपको बताना चाहते हैं।
N D T news bureau, Shahada. आदिवासी समाजाला तोडण्याचा प्रयत्न केला जात असून समाज आणि संस्कृती टिकवण्यासाठी नवयुवकांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन आदिवासी जनजाती आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांनी केले. nandurbar येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात झालेल्या मेळाव्यात आर्य यांनी समाजावर होणाऱ्या अतिक्रमणाचा उल्लेख केला. त्यांनी नवयुवकांना शिकूनही समाजापासून दूर न जाण्याची आणि आपल्या ज्ञानाचा फायदा समाजाला कसा होईल यासाठी प्रयत्न करण्याची गरज व्यक्त केली. या मेळाव्यात आमदार राजेश पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, आमदार काशीराम पावरा, भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जनसुनवाई घेणार असल्याची माहितीही देण्यात आली. ndt न्यूजसाठी प्रभू नाईक, shahada. प्रति पंढरपूर बाळदे येथे आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले. शतापी परिसर विठ्ठल धाम ट्रस्ट बाळदे यांनी आयोजित केलेल्या या उत्सवात मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी सहपत्नीक महापूजा केली. यावेळी shirpur तालुका विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीराम पावरा यांनी पांडुरंगाची आरती केली. ndt न्यूजसाठी नवल कडरे, shirpur. shahada तालुक्यातील काथर्दे दिगर येथे बुधवारी आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रखुमाई यांच्या भव्य पालखी सोहळा संपन्न झाला. वारकरी संप्रदायाच्या आयोजनाखाली या सोहळ्यात गावातील भजनी मंडळ, गावकरी, महिला व तरुणांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. गावातील सर्व गल्लींमध्ये श्री विठ्ठल रखुमाई यांची पालखी फिरवण्यात आली. सोहळ्याची सांगता सर्व भक्तांना फराळाचा प्रसाद वाटप करून करण्यात आली. ndt न्यूजसाठी रामेश्वर गिरासे, काथर्दे दिगर. जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत I T I अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी एशियातील नामांकित कंपनी मारुती सुझुकी आणि स्किल जॉब सर्व्हिस यांच्यातर्फे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. मोटर मेकॅनिक ट्रेड, वीज तंत्री व फिटर ट्रेडसाठी तसेच इतर ट्रेडसाठी इंटरव्ह्यू घेण्यात आले. जामिया I T आयचे एकूण पंच्याण्णव विद्यार्थी या इंटरव्ह्यूसाठी उपस्थित होते. अप्रेंटिसशिपसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्रति महिना सतरा हजार आठशे रुपये मानधन तर डायरेक्ट जॉबसाठी तेवीस हजार रुपये प्रतिमाह वेतन देण्यात येणार असल्याचे सांगितले गेले. या इंटरव्ह्यूसाठी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना जामियाचे संस्थापक मौलाना गुलाम वस्तानवी, संस्थाध्यक्ष मौलाना हुझैफा वस्तानवी, कार्यकारी संचालक मौलाना अवैस वस्तानवी यांनी शुभेच्छा दिल्या. प्लेसमेंटसाठी कंपनीच्या प्रतिनिधींमध्ये सुनील सर, पवार सर व माजिद शेख यांना प्राचार्य अकबर पटेल व उपप्राचार्य इलियास पटेल यांनी निमंत्रित केले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. N D T news bureau, Akkalkuwa.